नुकत्याच पार पडलेल्या तलाठी भरती परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचे आरोप जो आहे तो होत आहे. दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क जे आहेत ते विद्यार्थ्यांना पडल्याचं पाहायला मिळतं आणि या विरोधामध्ये परीक्षार्थींनी जी आहे ती नुकतीच जिल्हाधिकाऱ्यांची देखील भेट घेतलेली आहे आणि या सगळ्या गैरव्यवहाराची चौकशी जी आहे ती एस I T मार्फत करावी, सर्व परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतल्या जाव्यात अशा या विद्यार्थ्यांची मागणी आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुम्ही नुकतीच जिल्हाधिकाऱ्यांची देखील भेट घेतलेली आहे, निवेदन देखील दिलेलं आहे, काय सांगाल?
आम्ही विभागीय आयुक्तांची गाठ घेतली, जिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेतली. आमचं एवढंच म्हणणं आहे की जी तलाठी भरती झाली त्यामध्ये गैरप्रकार झाला आहे असं निदर्शनास जाणवले आहे, तरी त्याची चौकशी एस I टीमार्फत घेण्यात यावी. राज्य लोकसेवा आयोग ही तीनशे रुपयेमध्ये परीक्षा कंडक्ट करतं आणि तलाठी भरती हजार रुपयेमध्ये घेतली जाते. राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा ही पारदर्शक असते आणि ह्या आधीही परीक्षा झाली, पोर्टल थ्रू झाली आणि पाच कंपन्या थ्रू झाली. त्यात बोगसगिरी असताना राज्य शासनानं टी सी एस कंपनी आमच्या डोक्यावर मारली आणि अकरा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलं होतं, साडे साडेआठ लाख विद्यार्थी परीक्षेला होतं, साडेचार हजार पोस्टची परीक्षा होते. या परीक्षेत इतका मोठा घोटाळा होत असेल, आधी किती घोटाळा झाला असेल. तर आमची तुमच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की याची एस I T चौकशी करण्यात यावी.
दादा, म्हणजे तलाठी भरती असेल किंवा अन्य कुठल्या परीक्षा असतील, विद्यार्थ्यांना वारंवार रस्त्यावर उतरावं लागतं, त्यानंतर परीक्षा होतात, मात्र परीक्षा झाल्यानंतरही अशा प्रकारचे गैरव्यवहार जे आहेत ते उघडकीस येतात.
नाही, नक्कीच कोणते आत्ता सरकार हे स्पर्धा परीक्षामधील घोटाळ्यांच्या बाबतीत खूप उदासीन दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा खेळखंडोबा झालेला आहे. तुम्ही वनरक्षक भरती बघा, त्याच्यात घोटाळा, न नगर परिषदची भरती, आरोग्य विभागाची भरती, जिल्हा परिषद भरती, पोलीस भरती, या सगळ्यात घोटाळे झालेले आहेत. आरोपी पकडले गेलेत आणि तेच त्याच घोटाळे करणारे जे ग्रुप्स आहेत ते सेम तेच आहेत. आता तलाठी भरतीचा पहिल्याच दिवशी पेपर फुटला तलाठी भरतीचा, संभाजीनगर आणि नागपूरमध्ये आरोपींना अटक झाली आणि काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री काय म्हटले की पुरावे द्या, कारवाई करू. अहो साहेब, तुमच्याच पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे आणि तुम्ही आता आमच्याकडे पुरावे मागता. आता विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा, परीक्षा द्यायच्या का पुरावे देत बसायचं? म्हणजे आम्ही तुमचं काम करायचं का? तसं असेल तर सांगा मला, किंवा मग एम पी सीच्या एखाद्या विद्यार्थ्याला एक दिवसासाठी महाराष्ट्राचं गृहमंत्री करा, आम्ही सगळे जे काही घोटाळे करणारे आरोपी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. आणि आता ह्याच्यावर जर काय करता येत असेल तर एक पेपर फुटीवर कायदा करणं गरजेचं आहे. म्हणजे एक जरब बसली पाहिजे आरोपींवर आणि ह्या सर्व पदं ही एम पी सी मार्फत घेतली पाहिजेत आणि झालेल्या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे.
दादा, काल म्हणजे devendrafadnavis देखील म्हटले की परीक्षा आम्ही रद्द करू, मात्र परीक्षा झाली, गैरव्यवहार होत आहेत, विद्यार्थी म्हणून सरकारला आता काय आवाहन कराल?
नाही, विद्यार्थी म्हणून आमचं एकच आव्हान आहे, हा जो नॉर्मलायझेशन आहे किंवा जो ज्या दिवशी तलाठीचा पहिला पेपर होता त्या दिवशीच पेपर फुटलेला आहे आणि संभाजीनगरच्या सेंटरवरती सेंटर मॅनेजर आहे, त्या तिथले जे सुपरवायझर आहेत त्या लोकांनी परीक्षार्थींना उत्तरं प पोचवण्याचं काम केलेलं आहे रफशीटवरती आणि त्या परीक्षा त्या पर्यवेक्षकाला अटक झालेलं आहे. तरीही फडणवीस साहेब म्हणतात की विद्यार्थ्यांना तुम्ही पुरावे द्या आणि मग आम्ही काय करायचं आहे ते. मग आम्ही हेच करायचं का? फडणवीस साहेबांना आमचा असा सलावा स सवाल आहे, तुम्ही ते पद सोडा आणि एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याला ते एक दिवस पद द्या, ते नक्कीच सोडतील. आणि हे जे काय प्रकार चालू आहेत महाराष्ट्रभर इतर, तर त्याच्यावरती सक्षम उपाय निघाला. आणि हे जर व्हायचं असेल तर इथून पुढच्या ज्या काय परीक्षा होणार आहेत ग्रुप सी ग्रुप डच्या, ह्या एम पी एस सीचं सक्षमी करून करून त्या एम पी एस सीकडं पोचवण्यात याव्यात. ह्या परीक्षेचं बघायला गेलं तर एक हजार रुपये फीज आणि तीच एम पी एस सी फक्त तीनशे रुपयामध्ये परीक्षा. आणि कधीही तिचं लक्षात घ्या, कुठंही नाव येत नाही की एम पी एस सीकडून असं झालं तसं झालं, इतकी पारदर्शकता आहे. परंतु टी सी एस हजार रुपये घेऊन त्यांचा हा भोंगळ कारभार पहिल्या दिवसापासून उघडकीस होतोय, अजून होतोय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकरी वंचित जी मुलं आहेत अभ्यास करणारी, तर त्या मुलांना न्याय द्यावा, हेच माझं सरकारला आव्हान आहे.
काय भूमिका आहे दादा तुमची या सगळ्या प्रकारानंतर घटनेनंतर?
डी सी एमचं जे स्टेटमेंट आहे devendrafadnavis चं, अतिशय बालिशपणाचं ते स्टेटमेंट आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून पोलीस प्रशासनाकडं हे लोक पकडले गेलेले आहेत आणि डी सी एम मग आठ महिने काय कुठं जाऊन बसले होते का? त्यांना माहीत नाही का की हे पोलिसांनी पकडलेलं आहे यांना सगळ्यांना? आणि आता तुम्ही म्हणताय का पुरावे द्या. पुरावे कोणाकडून मागायचे असतात? विद्यार्थ्यांकडून मागत असतात का? विद्यार्थी हा अभ्यास करणारा आहे आणि महाराष्ट्रातला तमाम विद्यार्थी हा सध्या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये अतिशय संभ्रम अवस्थेत दिसून येत आहे. त्याचं कारण तुम्ही टी सी एस सारख्या, I B P S सारख्या अशा एक्झाम सेंटरला तुम्ही पुण्या महाराष्ट्रामध्ये बोलावलं आणि विद्यार्थ्यांकडून तुम्ही हजार हजार रुपये फी घेता, नऊशे नऊशे रुपये फी घेता. या फीमध्ये तुम्ही दिलं काय पोरांना? शेवटी काय बोगसपणा. तर तुमचा बोगसपणा अतिशय उघड पडलेला आहे. माझं एकच म्हणणं आहे, राज्यामध्ये मेरिट कम बेस हा जो काय प्रकार आहे एम पी एस सीकडून राबवला जातो, तो पारदर्शीपणा आम्हाला हवा आहे. त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. राज्यामधला कुठलाही विद्यार्थी आत्ता अतिशय अनसॅटिस्फाय ह्या परिस्थितीमध्ये दिसून येतो. त्याचं कारण एक आहे की तुम्ही नॉर्मलायझेशनची जी पद्धत लावली ती चुकीची आहे. का चुकीची आहे? तर तुम्ही त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्याचे किती मार्क वाढू शकतात, दुसऱ्या विद्यार्थ्याचे किती मार्क कमी होऊ शकतात, एका शिफ्टचे किती अवघड किती सोपे, हे कुठलंही क्लॅरिफिकेशन आजपर्यंत टी सी एसकडून दिलं नाही. तुम्ही तुमचे स्वायत्त बॉडी, तुम्ही तुमच्या पद्धतीने मार्क वाढवणार, मग मार्क वाढले कोणाचे? आजपर्यंत तुम्ही कुठल्याही लिस्टमध्ये दिसत नव्हता, फायनल लिस्टला तुम्ही दिसताय का? तुम्ही U P S C crack करून दाखवा ना, तुम्ही M P S C crack करून दाखवा ना. तुम्ही इकडे दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क घेताय. मी आजपर्यंत पहिली परीक्षा बघितली की जिला दोनशे परीक्षा मार्कांची होती, दोनशे चौदा मार्क, दोनशे अठरा मार्क, दोनशे सात, दोनशे सहा. मग ह्यांनी अशी कुठली जडीबुटी खाल्ली की त्यांनी डायरेक्ट दोनशे प्लस मार्क मिळवलेत? आणि आम्ही असे काय केले गुन्हा की आमचे मार्क नॉर्मलायझेशनमध्ये अतिशय कमी वाढले? तर मुद्दा आहे की नॉर्मलायझेशन चुकीची पद्धत आहे. ही परीक्षा पद्धती सध्या तात्पुरती एस आय टीच्या मार्फत चौकशी करण्यात यावी. विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी परीक्षा पद्धतीवर अतिशय कडक कायदा, जसं माझ्या सहकार्याने सांगितलं, तो आलाच पाहिजे. आणि लक्षात ठेवा, जसं पक्ष फुटायला लागलेत तसे आता पेपरही फुटायला लागलेले आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचा विश्वास उडलेला आहे. तर हे राज्य सरकारने बाब गांभीर्याने घ्यावी असं माझं विद्यार्थी म्हणून एक मत आहे.
दादा, एकंदरीत जर आपण बघितलं तर म्हणजे आरोग्य भरती असेल किंवा तलाठी भरती असेल, परीक्षा आल्या, स्पर्धा परीक्षा आल्या की गैरव्यवहार हा ठरलेला असतो. यासाठी पारदर्शी पद्धतीने परीक्षा पद्धत व्हावी यासाठी तुम्ही एम पी एस सी मार्फत परीक्षा घेण्याची मागणी देखील करताय. पुढच्या काळातली विद्यार्थी म्हणून भूमिका काय राहणार आहे?
बघा, खऱ्या अर्थानं काय आहे माहिती आहे का, दुष्काळ पिकू देत नाही आणि घोटाळे शिकू देत नाहीत, अशी अवस्था खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांची झालेली आहे. सगळी शेतकऱ्यांची सामान्य कुटुंबातली ही मुलं आहेत आणि मुळामध्ये विद्यार्थ्यांनीच मागणी केली होती की एम पी एस सीकडे तुम्ही या सगळ्या सरळ सेवा द्या, परंतु शासनानं त्यामध्ये कोणत्याही पद्धतीची कार्यवाही केली नाही. अनेक एक्झाम झालेल्या आहेत, अनेक जागा निघाल्या, साडेचार हजार तलाठीच्या निघाल्या, नगरपालिकेच्या पाचशेहून अधिक जागा निघाल्या, बऱ्याचशा सरळ सेवेच्या जागा या टी सी एस आणि I B P एसकडे देण्यात आल्या, परंतु त्यामध्ये कोणत्याही पद्धतीची पारदर्शकता दिसत नाही. नागपूरमध्ये टी सी एस आयोगाचा जो कर्मचारी आहे तोच त्या ठिकाणी सापडलेला आहे. औरंगाबादमध्ये सरांनी संभाजीनगरमध्ये जसं सांगितलं की त्या ठिकाणच्या पर्यवेक्षकांच्या वरतीच कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि एका घरामध्ये तीन तीन भाऊ हे तलाठी झालेले आहेत. मग अशी तलाठी डिस्ट्रीब्यूट करण्याची नवी योजना सरकारनं खऱ्या अर्थानं आणलेली आहे का, असा प्रश्न खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. यामध्ये सरकारनं, मी पूर्णपणे हे परीक्षा दोषी आहे असं मी म्हणत नाही, यामध्ये काही अभ्यासू करणारे विद्यार्थीसुद्धा पास झालेले आहेत. काल डी सी एम साहेबांनी तलाठी परीक्षा रद्द करू असं जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते तसं न करता त्यामधील जी दोषी आहे त्यामध्ये तुम्हाला साखळी सापडून जाईल. म्हणजे म्हणजे नागपूरमध्ये जे सापडलेलं आहे त्याच्यामध्ये जी साखळी आहे त्या साखळीचा शोध घेऊन त्यामधल्या प्रत्येक दोषीवरती कडक कारवाई या शासनाने केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना योग्य तो न्याय दिला पाहिजे आणि इथून पुढच्या ज्या सरळ सेवेच्या ज्या परीक्षा आहेत त्या एम पी एस सीकडे दिल्या पाहिजेत, एवढीच या सगळ्या विद्यार्थ्यांची विनंती आहे.
तर एकंदरीत जर आपण बघितलं तर हे जे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत, मागणी एकच आहे की या सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्यात आणि या सगळ्या गैरव्यवहाराची जी आहे ती एस I T मार्फत चौकशी देखील जी आहे ती करण्यात यावी. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.